मोदी सरकार जातनिहाय जनगणना करणार. Cabinet बैठकीत मोदी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकार आता जातनिहाय जनगणना करणार आहे. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. मोदी सरकार जातीनिहाय जनगणना करणार. Cabinet बैठकीत सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Cabinet बैठकीत आज मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी ही माहिती दिलेली आहे. मोदी सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. Cabinet बैठकीत सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकार जातनिहाय जनगणना करणार असल्याचं Ashwini Vaishnaw यांनी आता माहिती दिलेली आहे. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. देशात आता जातनिहाय जनगणना होणार आहे. Cabinet बैठकीत सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी ही माहिती दिलेली आहे.